राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आपले 3-4 व्हिडिओ झाले केळीचे बाग लावायचे, केळीचे बाग लावायचा. तर नाशिक मारलं, नांगर रोटा सगळं झालं. तर फायनली आज केळीचं बाग लागवड सुरुवात केली आणि पूर्ण एक आपला एक तुकडा होता तो पूर्ण लागवड करून झाली. आता ते खालच्या तुकडा गेलेलं लेबर सगळं आणि आता खालच्या तुकडा पण सुरुवात केलेली. आता त्या बाजूनी इकडून पूर्ण तुकडा लावून झालं, खालच्या बाजून पण लागवड सुरू आहे. आपलं ड्रीप वगैरे सगळं व्यवस्थित. परत आपले जे केळीचे रोप आहे त्याला व्यवस्थित औषधात बुडवून बुरशीनाशक पोषक हे सगळं त्यात टोकरीमध्ये औषध कालवलं आपण आणि ते रोपं बुडवून व्यवस्थित लागवड चालू केलेली. आता बाकीचे तुम्हाला काही व्हिडिओ पुढचे जे रोप लागवड कशी करतात, रोप कसं लावतात, औषधात रोप कसं बुडवतात, परत त्याची पूर्ण एक 7-8 क्लिप आहे ते तुमच्यासोबत शेअर करतो. आपण केळीचे रोपं घेतले. आता याच्यात आपण बुरशीनाशक आणि ते औषध आहे, आपण टोकरीमध्ये पाण्यात औषध कालवलेले आणि आपण हे पूर्ण ट्रे भिजून घेतले, कारण याच्यामध्ये औषध जाणं खूप महत्त्वाचं असतं. चल उचल. आणि ट्रेला खालच्या बाजून पण एक छोटं होलं असतं, औषध खालून पण जातं आणि वरतून पण जातं. असे खालच्या बाजूला छोटे छोटे होलं असतात आणि आपण त्यावेळेस ट्रे बुडवतो टोकरीमध्ये, त्यावेळेस खालून पण औषध जातं आणि वरतून पण औषध जातं, म्हणजे पूर्ण ते उंडी ओली होती. की पुढचं
उचला, चला करतो.
यूट्यूबला.
पानगळा इकडं.
अगं पोरे.
बुडवलेलं आहे ना?
इथे गेलं, इथे बघ.
अजून त्यात एक राहिलेलं आहे.
ते नको लावू.
आता बाई, आण पुढं चाल.
तसं रोप घ्यायचंच नाही, चांगलं रोप घ्यायचं.
या बाई, इथं हा होती वहिनी स्प्रे तुम्हाला.
झाल्यावर बोलवतील का नाही?
तुम्ही आल्या पाहिजे ना बाई.
मी येईल ना. मी पण यायची 2 वर्ष. ए, मावशीपर्यंत पार्सल करा मग मी घेऊन जाईन मावशीपर्यंत.
आणि मावशीपर्यंत पार्सल करा, मावशीचं घर दिसतं, आमचं घर नाही दिसायचं.
मला घरच माहिती नाही तर मी काय करू? मला पण नाही माहिती हो.
मावशीच्या घरी आलं राहतात काय? देतो तो रोप वाकडे हे सरळ कर. कोणतं? हे, त्या बाजूला माती. असं पाय बरं, आता किती टाईट झालं.